शहरातील रस्त्यांवरील जीवघेण्या खड्ड्यांविरोधात शाहू सेनेनं हॅपी बर्थडे खड्डे आंदोलन करत महापालिकेच्या ढिसाळ कारभाराचा तीव्र निषेध नोंदवला. खड्ड्यांमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. कोट्यावधींचा निधी खर्चूनही रस्त्यांची दुरावस्था कायम आहे. शाहू सेनेने यापूर्वी खड्ड्यांमध्ये निदर्शनं, फोटो प्रदर्शन आणि वृक्षारोपण करून आंदोलनं केली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील खड्ड्यांमध्ये प्रतिकात्मक केक कापून, रांगोळी काढून निषेध व्यक्त करण्यात आला. शाहू सेनेचे संस्थापक अध्यक्ष शुभम शिरहेट्टी यांनी सांगितलं की जोपर्यंत खड्ड्यांची समस्या सुटणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील, असा इशारा त्यांनी दिला.
कोल्हापूर शहराची अवस्था, कोल्हापूर शहरातील खड्ड्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. कोल्हापूर शहराचं नामकरण खड्डेपूर कधी झालं हे कोल्हापूरवासियांनाच कळालेलं नाही. कोट्यावधींचा निधी कोल्हापुरातल्या रस्त्यांसाठी आला, फलक लागले, परंतु हा निधी खड्ड्यासाठी कुठेच उपयोगात आला नाही असं आमचं म्हणणं आहे. महापालिका प्रशासनानं स्वतःची पाठ थोपटून घेतली, पण कोल्हापूरवासियांच्या पाठीचे झालेले हाल महापालिका प्रशासनाला दिसलेले नाहीत. आम्ही गेल्या 3 वर्षापासून कोल्हापूर शहरातील खड्ड्यांच्या फोटोचं प्रदर्शन भरवलं, कोल्हापुरातल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण केलं, निदर्शनं केली, पण ह्या महापालिका प्रशासनाला जाग आलेली नाही. म्हणून आज आम्ही कोल्हापुरातल्या खड्ड्यांचा वाढदिवस केला. हे खड्डे वर्षानुवर्ष आहेत तसे आहेत, म्हणून आम्ही खड्ड्यांचा वाढदिवस आज केला. महापालिका प्रशासनाला विनंती आहे की आता वाढदिवस केला, आता तरी जागे व्हा, नाहीतर आम्हाला बर्थडे गिफ्ट घेऊन महापालिकेत यायला लागेल. आणि आम्ही रस्त्याच्या दर्जाची मागणी केलेली आहे. हा प्रश्न गंभीर आहे. आज फक्त वाढदिवस केलाय, प्रशासनाने हे प्रकरण गांभीर्यानं घ्यावं, अन्यथा महापालिकेला घेराव घालण्याची तयारी शाहूसेना करत आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.